शरद पवारांना आता बाहेर पडायचंय आणि ठाकरेंनी हे ओळखलं आणि त्याच मिनिटाला डाव फिरवला. कधी कधी आपण बनवलेलं चक्रव्यूह भेदणं आपल्याला शक्य होत नाही, तेच पवारांसोबत होत आहे का? यशाला बाप असतो आणि अपयश हे पोरकं असतं, अगदी असंच महाविकास आघाडीचं झालं. लोकसभेचे दिवस शरद पवारांचे होते आणि विधानसभा ठाकरेंची होती, काँग्रेस आणि पवारांच्या तुलनेत तरी. वारंवार विषय येतो पवार सेटलमेंट करण्यात माहीर आहेत आणि तशा हालचाली दिसतात. त्यातच अमोल कोल्हेंनी जे स्टेटमेंट केलंय त्याला महत्त्व देण्याचं कारण असं आहे की अमोल कोल्हे सतत टाइमलाईनवर नसतात आणि आता जर ते टाइमलाईनवरती आले आहेत तर त्यामागे पवार नाही हे कशावरून नेमकं घडलंय का? थेट मुद्दा समजून घेऊयात. विधानसभेच्या पराभवानंतर आता पवारांना काँग्रेस आणि ठाकरे या दोघांना कल्टी द्यायची आणि त्यासाठी अमोल कोल्हेंनी पुडी सोडली. काँग्रेसचा कणा मोडलेला आहे तर ठाकरे गट अजून झोपेतून उठलाच नाही असं स्टेटमेंट अमोल कोल्हे यांनी केलं. त्यावर प्रतिक्रिया देत विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेचा आमचा पराभव घडून आणला आणि त्यात ठाकरे आणि पवार यांचं षडयंत्र होतं असं वाटतं, कारण जागा वाटपाला उशीर झाला आणि प्रचारासाठी फक्त अठरा दिवस भेटले, हे षडयंत्र होतं असं वाटतं. विजय वडेट्टीवार बोलतात ते तथ्य, त्यामध्ये तथ्य असण्याच्या शक्यता सुद्धा जास्त आहेत, ते कसं ते समजून घेऊया. पहिली शक्यता, नाना पटोले हे जर विधानसभेच्या सभापती पदाचा राजीनामा देत नव्हते तर आज ते सोळा आमदार अपात्र होत होते. मात्र शिंदेच्या बंडाआधीच नाना पटोले यांनी राजीनामा देणं संशयास्पद होतं. दुसरा मुद्दा, शिंदेच्या बंडाला कुठे ना कुठे नाना पटोलेंना ठाकरेंनी जबाबदार धरलं आणि तोच वचपा विधानसभा निवडणुकीत काढला, ही दुसरी शक्यता. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जागा वाढायला ठाकरेंची भाषणं जबाबदार होती, मात्र काँग्रेसनं ते नाकारलं, म्हणून विधानसभेला ठाकरेंनी काँग्रेसला मदत होईल असं काहीच केलं नाही, ही तिसरी शक्यता. विजय वडेट्टीवार यांना वाटतंय की काँग्रेसचा ठरवून डाव केला आणि त्यात तथ्य असण्याचं कारण वाटतंय की ठाकरेंना काँग्रेसवरती सूड उगारायचा होता. आता पवारांना काँग्रेस आणि ठाकरे का नकोयत ते सुद्धा समजून घेऊयात. पवारांबाबत बोलताना नेहमी म्हटलं जायचं की पवारांनी मिशन ठाकरे हातात घेतलंय. पवारांना ठाकरेंची शिवसेना संपवायची होती आणि ती संपवण्यासाठी पवारांनी दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीसला प्रयोग केले. मग त्या दोन हजार चौदाला शिवसेनेला बाजूला ठेवण्यासाठी भाजपला दिलेला बाहेरून पाठिंबा असो किंवा मग दोन हजार एकोणवीसला अजित पवारांनी केलेला पहाटेचा शपथविधी, हे करताना ठाकरे संपले नाही ही गोष्ट वेगळी, पण ठाकरेंचा पक्ष संपवल्यात जमा झालं असं पवारांना वाटत असावे, म्हणून पवार आता ठाकरेंपासून वेगळं होऊ पाहतात. पवार आता भाजप हायकमांड सोबत जुळवून घेतात आणि ते जुळवण्याच्या प्रोसेसमध्ये ठाकरे अडथळा ठरतात. तो कसा? तर तिकडे बारा बाराला शहा आणि पवार भेट झाली, आठवडाभरानंतर मोदी आणि पवारांची भेट झाली, पण त्याआधी विधान परिषदेदरम्यान ठाकरे आणि फडणवीस भेट झाली. तेव्हापासून फडणवीसांबाबत ठाकरे सॉफ्ट कॉर्नर ठेवून बोलतात, तर सामनामध्ये स्तुती सुमने उधळले जातात. अर्थ सांगतोय, पवारांनी सुरुवात केली आणि ठाकरेंनी तीच रीत पुढे ओढली, त्यामुळे ठाकरे पुन्हा पवारांसाठी अडथळा ठरतात.
सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी महापालिका निवडणुका. या निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि पवार रोल खूप कमी आहे, पण ठाकरे आणि भाजप रोल मोठा आहे. म्हणून पवार आत्ताच ठाकरेंना चेकमेट करत असावेत असा अंदाज बांधला जातो. सध्याच्या घडीला शरद पवारांच्या हालचाली संशयास्पद असल्या तरी अमोल कोल्हे जे म्हणतायत की काँग्रेसचा पाठीचा कणा मोडलेला आहे आणि ठाकरेंची शिवसेना अजून झोपेतूनच उठलेली नाहीये, हे अमोल कोल्हेंनी स्टेटमेंट आत्ताच का करावं याला सुद्धा खूप महत्वाचे आणि मोठे अर्थ आहेत. अमोल कोल्हे काय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नाहीयेत, सतत ते चर्चेत राहत नाही आणि जर आत्ताच ते बोलतायत तर मग त्या बोलण्यामागे कुठेतरी शरद पवार नसावेत किंवा असावेत असे दोन्ही अंदाज बांधले जातात. कारण म्हणजे सध्याच्या सगळ्या घडामोडी याच दिशेने सुरू आहेत की कधीही आणि कोणत्याही वेळेला शरद पवार महायुतीत कुठलं तरी कारण देऊन जाऊ शकतात किंवा महायुती कुठलं तरी कारण देऊन शरद पवारांसोबत हात मिळवणी करू शकते. याचा पुरेपूर अंदाज उद्धव ठाकरेंना आला आणि तेव्हाच तर जेव्हा अमित शहा आणि शरद पवार भेट झाली त्यानंतर विधान परिषदेच्या अधिवेशनादरम्यान लागलीच उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली. उद्धव ठाकरेंनी मागच्या पाच वर्षांमध्ये हे एकदाही केलं नाहीये. यांच्यामध्ये एवढं बिनसलं होतं की फडणवीस सांगत होते मी वारंवार ठाकरेंना फोन करत होतो, मात्र ठाकरेंनी फोन घेतला नाही. मात्र आता जर ठाकरे आणि फडणवीस बोलतायत तर मग त्यामागे सगळ्यात महत्त्वाचा रोल हाच आहे की शरद पवार आता महाविकास आघाडीतून निसटण्यासाठी पर्याय शोधतायत आणि त्यासाठी वेगवेगळे बहाणे जोडले जात आहेत आणि त्यासाठीच अमोल कोल्हेंचं हे स्टेटमेंट कारणीभूत आहे. तसं तर बघितलं तर उद्धव ठाकरेंना सगळ्यात मोठा फटका हा काँग्रेसचाच बसलाय. काँग्रेसच एकमेव असा पक्ष होता की ज्यासोबत ठाकरे आणि काँग्रेस कनेक्शन जुळणं लोकांना चूक वाटत होतं. मात्र शरद पवारांमुळेच उद्धव ठाकरे काही करून महाविकास आघाडीसोबत जमवून घेण्याचा प्रयत्न करत होते, जे की ठाकरेंसोबत असलेले आमदार सांगत होते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोडा, हवं तर आपण स्वतंत्र राहू. मात्र ठाकरेंनी पवारांवरती विश्वास ठेवला आणि तिथेच आता बुमरँग झाल्याचा सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? पवारांना महायुतीतून निसटायचंय आणि त्यासाठीच अमोल कोल्हे आता पुढे सोडण्याचा प्रयत्न करतायत का? आणि दुसरा मुद्दा, ठाकरेंनी अगोदरच ओळखलंय, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून ओळखलंय की पवार आता कधीही कल्टी मारू शकतात, त्यामुळे ठाकरेंनी वेगळ्या हालचाली सुरू केल्या आहेत का? नाना पटोलेंसोबत जो शिवसेना फुटली त्यावेळेस नाना पटोले जर आपल्या सभापती पदाचा राजीनामा देत नव्हते तर आज शिवसेना फुटत नव्हती, हे जे वारंवार बोललं जात होतं त्याचाच वचपा विधानसभेत काढला गेला आहे का? तीन प्रश्न तुमच्यासाठी. तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.